31, 31.5, 32, 33, 34, 35, 35, 36, 37, 38, 38.5, नाही कोणी 39, 4000 रुपये.
4000.
खाली होत, खाली खाली.
3800.
3500, 36, 37, 38, 39, 4000 पक्का गेले. 4025 रुपये, 50 रुपये. इधर ले ना, कितना पकडा? किती? 4075, 4100 रुपये, 4100 रुपये.
4100.
जे व्याज देऊ का भाऊ? 4100. कोण रे? कुठे गेले? एकच एक. ते 31, 31.5, 32, 33, 33.5, 34, 34.5, 3500 रुपये, 3525 रुपये, 50 रुपये, 3600 रुपये, 36.25, 36.5, 37 रुपये, 3700 रुपये, 4000, 41, 41.5, 4200, 42.25, 42.5, 75, 4300 रुपये.
35. 25. 3600. साडे. आणि सोडू का? वर मोठं आहे.
गिराईक थोडंफार होतं इकडे तिकडे 1000 रुपये. 43 गिराईक पक्का आहे. 4300, 4300, 4325, 4325, 50 म्हणू 44. हा ना, ठीक आहे. दिली पडल्यास कसं काय झाले बाय? ते घोटाळा झाला ना, बारीक नाही का? 43.5.
चला पण.
चालते, 43.5 देऊया पक्क आहे. हे निघलं ना घोटाळा, ते रुपये आठ वाढ म्हणलं होतं, पण जुळा ना. 3000, 31, 31.5, 32, 32.5, 2.75, 33, 33 कोणी
33. इसको खींच, इसको खींच.
तू खाली कोणी फोडबर सगळ्यात.
चला.
3000, 31, 31.5, 32, 32.5, 33, 34, 35, 35.25, 35.5, 75, 3600 रुपये, 3625, 30, 50, 55, 3700 रुपये, 3725 रुपये, 3800 रुपये, 3800 रुपये, 3800 रुपये. NS हे किती?
3200.
2500, 3000, 31, 31.5, 32, LDR कर त्याला.
3200. चला माले.
4000, 4000, 41 वरच पडेल मला चांगलं आहे.
उवा. ते वेगळे सोडून दिले मग.
असं आहे का? 41, 41.5, 42.
25.
काय म्हणले?
42.5.
4250,
किती झाले?
4250, 4300, 43.25, 43.5, 4400 रुपये, 4400 रुपये.
4300. साडे. माले भाऊ.
NS कर त्याला.
3500, 3600, 3800, 3900, 4000.
3800, 4000.
ही किती? एक गोणी बघ.
मला 2500 कोणी
गोणी चांगली ती.
सांगलीच.
अरे गोणी भंगार नाही दिली, रिचा खाली.
किती वाढू?
काय गोणी जात ते 2800 करा.
अरे नाही, रिचा दिल खाली.
किती?
2800 करा.
बरं दे. हे किती? 2500, 2600, 2700, 2800, 2900, 3000, 25, 31, 31.5, 32, 32.5, 33, 33.5, 34, 34.5, 3500.
3000, 31, 3200, मांडा. काय करायचं?
केरला क्वालिटी डबल येत का? 2500, 2600, 2700, 2800, 2900, 3000. 25, 31, 31.25, 31.5, 32, 32.5, 33, 33.5, 3400 रुपये, 34.25.
3100, 32, 33, 3400, 35.5 एवढं.
1500, 2000, 22, 25, 22, 25 का 2500, 2500 रुपये, 25.25, 26, 26.25, 26.25, 26.25, 26.5 देऊ का?
22, 25, सव्वा
अरे 3000, 31, 31.5, 32, 33, 35, 36, 37, 38, 38.25, 38.5, 39, 4000, 25, 4100, 41.25, 41.5, 41.5, NS.
4000, 25, सव्वा
Colour आला नवा माल आला.
3000, 31, 31.5, 32, 32.5, 33, 34, 35, 36, 36, 36, 36, 36.25, 36.5, 3700 रुपये.
किती?
बघा काय
1000 एक चला.
किती चांगला माल आहे तो. हे कोणी खाली होत येतं आता, येतं पाच सात 30, 33, 34, 35.
15.5 चला. काय होतं?
हे कोणी खाली का
हे कोणी
आणि आणि अलीकडे अलीकडे, अरे हे अलीकडे यायला खाली
हे कोणी सर हे गोणी खाली होत रे. 13, 14, 15, 16, 17, 18, 18.5, 19, 2000, 25, 21, 21.25, 21.5, 22, 2300, 23.25, 2500 रुपये, 25.25, 25.25 झाले, 25.5, 26, 26.25, 26.25, 2700 रुपये.
16, 2000, 21, 2300, 2500, साडे 2700.
ही कोणती वेगळी आहे की?
नाही नाही, त्याच्यातली याच्यातली वर नाही घातलं.
3000, 31, 32, 33, 34, 35, 36,
माले भाऊ,
36.25, 36.5, 37, 37, 3800, 38.5, 39, हा 4000, 25, 50, 75, 41, 41, 41.25, 41.5, 4200 देव्या.
माले माल 25, 41.5.
पटकन घे रे.
हे कमून करू? 32, 33, 34, 35, 3500 नाही, शेतकरी गॅरंटेड. आपले काय ते शेतकरी गॅरंटेड. 35.5, 45, 36, 3600, 3600, 3600, 3625, 3650, 36.5 मांडे त्याला. 1000, 11, 12, 13, 14, 15, 15, 16, 17, 18, R खाली होते बरं गाडी.